मतदान जागृतीचा पोवाडा सादर करतो आहे, जरा लक्ष असू द्या. माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या बंधू आणि भगिनीनो, माय बापानो, मतदारानो, मतदान आपलं काय आहे, मतदान
आपलं हक्क आहे, मतदान करणं हक्क आहे,
मतदान मतदान कर्तव्य ही आहे,
मतदान कर्तव्य ही आहे, मतदान कर्तव्य ही आहे,
मतदान करायचेच आहे जी जी जी, मतदान करायचे
आहे जी जी जी, मतदान करायचेच आहे जी जी.
तर बंधू आणि भगिनीनो, पुढे मी असं सांगतोय, अठरा वर्ष पूर्ण ज्याला झाली, अठरा वर्ष पूर्ण ज्याला झाली, मतदानाच्या यादीत माहिती आली, हक्क त्याला मतदान करण्याचा,
हक्क त्याला मतदान करण्याचा, हक्क त्याला मतदान करण्याचा,
स्त्री पुरुष समान असण्याचा,
स्त्री पुरुष समान असण्याचा, स्त्री पुरुष समान असण्याचा,
शंभर टक्के मतदान करण्याचा, जी जी जी, शंभर टक्के
मतदान करण्याचा जी जी, शंभर टक्के मतदान करण्याचा जी जी, शंभर टक्के मतदान करण्याचा जी जी.
घरी वयस्कर आई बाबा, घरी वयस्कर आई बाबा, दिव्यांग अथवा अत्यंत आजारी, बॅलेट पेपर त्यांच्या येणार घरी,
बॅलेट पेपर येणार त्यांच्या घरी, बॅलेट पेपर येणार त्यांच्या घरी,
बीएलओची मदत सर्वांनी,
बीएलओची मदत आहे, बीएलओची मदत आहे भारी, बीएलओची मदत आहे भारी, आहे भारी.
बीएलओची मदत तर बंधू आणि भगिनींनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे जर का घरी आई बाबा असतील, वयस्कर असतील, आजारी असतील, नव्हे दिव्यांग असतील, तर आपले बीएलओ या वर्षीपासून नवीन सोय आहे, तर बीएलओच्या माध्यमातून आपल्याला घरच्या घरी मतदान करता येणार आहे. आणि म्हणून घरी वयस्कर आई बाबा, घरी वयस्कर आई बाबा, दिव्यांग अथवा अत्यंत आजारी, बॅलेट पेपर येणार त्यांच्या घरी. बॅलेट पेपर येणार त्यांच्या घरी. बॅलेट पेपर येणार त्यांच्या घरी. बीएलओची मदत आहे भारी. बीएलओची मदत आहे भारी. बीएलओची मदत आहे भारी. तृतीय पंथी गणना सारी जी जी जी. तृतीय पंथी गणना सारे जी जी. तृतीय पंथी
करणार
जी जी. चला चला मतदान करूया. चला चला मतदान करूया. मतदान राजा कर्तव्य जपूया. तर काय करता पाहिजे? मतदान करणं हा आपला हक्कही आहे आणि मतदान करणं आपलं कर्तव्यही आहे. आणि म्हणून मतदान राजा चला चला मतदान करूया. चला चला मतदान करूया. मतदान राजा कर्तव्य जपूया. हीच वेळ आहे खरी बाबा. हीच वेळ आहे खरी बाबा. हीच वेळ आहे खरी बाबा. मतदान बहुमोल बाबा. मतदान बहुमोल बाबा. मतदान बहुमोल बाबा. जनार्दन मतदान बाबा जी जी जी. जनार्दन मतदान बाबा जी जी. जनार्दन मतदान बाबा जी जी.
जनार्दन मतदान बाबा जी जी.
माझ्या बंधू आणि भगिनीनो, माझ्या बंधू आणि भगिनीनो, माय बापानो, मतदारानो, मतदान आपला हक्क आहे.
मतदान आपला हक्क आहे. मतदान आपला हक्क आहे.
मतदान कर्तव्यही आहे.
मतदान कर्तव्यही आहे. मतदान कर्तव्यही आहे.
मतदान करायचंच आहे जी, जी, जी. मतदान करायचंच आहे जी, जी, जी. मतदान करायचंच आहे जी, जी. मतदान करायचंच आहे जी, जी. वा.